ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864. संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये सेवाभावी वृत्तीच्या डॉक्टर मंडळींच्या परंपरेला डॉक्टर अमोल करपे यांच्याकडनं काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्याबाबत सदर मुलीकडनं संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये बलात्कार आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच वृत्तपत्र आणि ऑनलाईन वृत्तवाहिन्यांवरनं देखील सदर घटना समोर आली आहे. संबंधित पीडितेला न्याय मिळावा या दृष्टीनं डॉक्टर अमोल करपे यांचे प्रॅक्टिशनर लायसन्स आणि रुग्णालय परवाना तातडीनं निलंबित करून जिल्हा शल्यचिकित्सक आणि माननीय न्यायाधीश यांच्यामार्फत तात्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच संबंधित प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये वर्ग करून तातडीनं चौकशी व्हावी आणि आरोपीस योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आलंय. महिला आणि मुलींना अशा पद्धतीनं वागणूक देणाऱ्यास तात्काळ शिक्षा व्हावी आणि पीडितेला न्याय मिळावा ही मागणी करण्यात आली आहे. तालुक्याचे लोकाभिमुख शासकीय अधिकारी म्हणून आपण कायदेशीर पावलं उचलावीत ही आमची प्राथमिक मागणी आहे. 24 तासांमध्ये आरोपी डॉक्टर आणि आरोपीच्या रुग्णालयावरती कारवाई न झाल्यास शिवसेना स्टाईलनं धडा शिकवण्यात येईल आणि महिलांच्या सन्मानार्थ, महिलांच्या अब्रू आणि इज्जतीचा विचार करता कायदा आणि सुव्यवस्था मोडली तरी चालेल, शिवसेना गप्प बसणार नाही, हा आमचा शब्द आहे आणि आम्ही त्यावरती कायम असल्याचे आम्ही निवेदनाद्वारे सांगू इच्छितो, असं निवेदनात म्हटलंय. तरी संबंधित आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदरील इशारा वजा निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार व्हावा अशी अपेक्षा करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी तसेच युवासेना जिल्हाप्रमुख अमित चव्हाण, राजू सातपुते, वेणुगोपाल लाहोटी, दीपकजी साळुंके, भाऊसाहेब हासे, राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर गायकर, संकेत एखंडे तसेच शिवसेनेचे आसिफ तांबोळी, फैसल सय्यद, विजू सातपुते, प्रकाश गायकवाड, अमोल डुकरे, राजू सातपुते आणि अनेक महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. निवेदनाची प्रत माहितीसाठी देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री अहिल्यानगर यांना पाठवण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संगमनेर पक्षाच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलंय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.